Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
माता रत्नेश्वरी देवी हे वडेपुरी येथील नांदेड जिल्ह्यातील महत्त्वाचं असं आराध्य दैवत आहे. जवळजवळ सातशे वर्षांपासून माता रत्नेश्वरीचे येथे वास्तव्य आहे. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असल्याने येथे शेकडो भाविक येत असतात. नवरात्र देवीच्या दर्शनाशिवाय पूर्ण होत नाही. पायदिंडी हे नवरात्र महोत्सवाचं प्रमुख आकर्षण आहे. अनेक भाविक देवीच्या दर्शनासाठी नांदेडहून तसेच आजूबाजूच्या गावातून पदयात्रा घेऊन येतात. त्रिशूळ कुंड, महादेव मंदिर आणि अमृत सरोवर यासाठी हे मंदिर प्रसिद्ध आहे. मंदिरासमोरील कुंडात माता रत्नेश्वरीने त्रिशूळ माळून पाणी काढले म्हणून यास त्रिशूळ कुंड किंवा रत्नेश्वरी कुंड असे म्हणतात. या कुंडातील पाण्याचा रंग हिरवा असा आहे. तसेच कुंडातील पाण्याने आंघोळ केल्यामुळे त्वचेचे अनेक रोग नष्ट झाल्याचे भाविक सांगतात. महादेव मंदिर हे देवीने रत्ना या मुलीच्या रूपात वसवले आहे असे मानले जाते. तसेच मंदिराच्या बाजूला असलेल्या सरोवरात दर बारा वर्षाला काशीचं पाणी येतं हे लोकांनी अनुभवलंय. येणाऱ्या नवरात्री महोत्सवानिमित्त बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. येणाऱ्या लाखो भाविकांच्या सोयीसाठी पूर्ण नियोजन करण्यात आले असे विश्वस्त मंडळाने पत्रकारांशी बोलताना सांगितलं. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, नांदेड.
आपल्या इथं नव नवरात्रामध्ये आधी
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, मी साहेबराव श्रीराम झांबरे, सचिव, रत्नेश्वरी मंदिर ट्रस्ट, वडेपुरी. यावर्षी बावीस नऊ पंचवीस ते दोन दहा दोन हजार पंचवीसपर्यंत नवरात्र महोत्सव उत्सव आमचा हा साजरा होत आहे. या उत्सवाच्या निमित्तानं येणाऱ्या भाविक भक्तासाठी आमच्याकडून जेवढी करता येईल तेवढी चांगली सोय आम्ही केलेली आहे. स्पेशल दर्शनची वेगळी रांग, सर्वसाधारण दर्शनची वेगळी रांग आणि त्याच्यानंतर त्या आलेल्या भाविकासाठी महाप्रसादाची सुद्धा या ठिकाणी आम्ही व्यवस्था केलेली आहे. आणि कुठल्याही भाविकाला त्रास होऊ नये याच्यासाठी सगळीकडे आम्ही पाण्याची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था या ठिकाणी करून ठेवलेली आहे. त्यानंतर जे दुकानदार आले त्या दुकानदारालासुद्धा व्यवस्थितपणे आम्ही जागेचं वाटप केलेलं आहे. त्यांच्यासाठी सुद्धा सुविधा आम्ही चांगल्या प्रकारची देण्याचा प्रयत्न करत आहोत. या त्याच निमित्तानं नवरात्र महोत्सवामध्ये घटस्थापना बावीस तारखेला आहे. त्या दिवशीपासूनच हरिनाम कीर्तन, भजन, प्रवचन अशा माध्यमातून जनजागरणाचा कार्यक्रमसुद्धा आम्ही या ठिकाणी घेत आहोत. तसेच येणाऱ्या भाविक भक्तासाठी एक आरोग्य खात्याकडून आम्ही या ठिकाणी एक काउंटर ठेवलेलं आहे. कोणाला काही झालंच गेलं तर त्यांना या ठिकाणी काहीतरी दवा मिळावी किंवा औषधपाणी मिळावं आणि प्रथमोपचार व्हावा या उद्देशाने ते केलेलं आहे. तसेच इच्छुक कोणी असतील भक्त तर रक्तदान करण्यासाठी सुद्धा इथे रक्तपेढीची आम्ही व्यवस्थापन केलेलं आहे. तसेच सिव्हिल सर्जन यांच्याकडून एकशे आठची ॲम्ब्युलन्स गाडी या ठिकाणी चोवीस तास आम्ही ठेव ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ती असते. त्याचप्रमाणे पोलीस होमगार्ड हे भरपूर प्रमाणामध्ये पोलीस डिपार्टमेंटने दिलेले आहेत. आम्ही स्वतः आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून हे वीस ते तीस जवळपास आपले सिक्युरिटी गार्ड जे असतात ते आम्ही ट्रस्टतर्फे नेमलेले आहेत, जेणेकरून भक्तांना कुठलाच त्रास होता कामा नये, कोणी गोंधळ करता कामा नये, यासाठी आम्ही या ठिकाणी हे सगळं व्यवस्थापन करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नमस्कार, मी शिवाजीराव सटवाजी पाटील दळवे, वडेपुरी रत्नेश्वरी मंदिर विश्वस्त मंडळाचा अध्यक्ष. या दोन हजार पंचवीसच्या नवरात्र महोत्सवानिमित्त या ठिकाणी काही अर्धवट कामं राहिलेली आहेत, डागडुजी काही ते आता सध्या आम्ही चालू केलेलं आहे. यावर्षी सरकारकडून आम्हाला पाच कोटी रुपयाचा निधी मिळालेला आहे. ते काम जवळजवळ पंच्याहत्तर टक्के संपत आलं आहे आणि राहिलेले कामाचं आणखी हे युटि युटिलायझेशन झालं की आम्ही दुसरा प्रस्ताव देऊ. या ठिकाणी असंख्य असे भक्त येतात. त्या भक्त भक्तासाठी आम्ही सुविधा म्हणजे एक स्पेशल दर्शन केलेलं आहे आणि दर्शन रांग खूप मोठी केलेली आहे. दर्शन सभा दर्शन मंडप हे केलेलं आहे. याच्यासाठी स्वयंसेवकसुद्धा जागोजाग आम्ही उभं करण्याचे ते पॉईंट ठरवलेले आहेत आणि स्व स्वयंसेवक आहेत. पोलीस स्टेशन आहे. पोलीस स्टेशननं आम्हाला जवळजवळ शंभराच्या वर दरवर्षी पोलीस देतात. आमचे स्वयंसेवक पोलीस बरीच सेवा करतात. यावर्षी आम्ही ते स्पेशल सेक्युरिटी म्हणून आहे ते सुद्धा बोलवलेलं आहे. ते जवळजवळ वीस एक लोक येणार आहेत. ते आमच्या स्वयंसेवकाला मदत करतील, पोलिसाला मदत करतील. या ठिकाणी भक्ताला दररोज आम्ही जवळजवळ चार तास भंडाऱ्याची सोय केलेली आहे. चार तास भंडारा स्वयंसेवकासाठी वेगळं, त्याचं खाणं पिणं राहण्याची सोय वेगळी केलेली आहे. आणि ही जत्रा म्हणजे चोवीस तास चालणारी आहे. रात्री गोंधळ, भजन, कीर्तन, गोंधळ रा असतो. सकाळी आरती झाली सात वाजता की दर्शन रांग चालू होते. जवळजवळ पाच वाजेपर्यंत दर्शन रांग चालते. संध्याकाळी आणखी ते काकड आरती, संध्याकाळी हरिपाठ, गोंधळ, कीर्तन चालू राहते. हे चोवीस तास चालते. या ठिकाणी एक कुंड आहे आमच्या देवीचा कल्लोळ, खूप मोठा. त्या ठिकाणी खूप द दर्शनार्थी आंघोळी करतात. त्याचा फायदा म्हणजे हे पाणी असं आहे या कुंडातलं की यानं चर्मरोग दुरुस्त होतात आणि या पाण्याचा या नवरात्रामध्ये पाण्यावर दिवा चालतो. हे आमच्या देवीचं महत्त्व आहे.
नऊ दिवस.
नऊ दिवस.
नऊ दिवस. या ठिकाणी पोलीस स्टेशनचे आमचे पी पी I शिंदेसाहेब Mane Mane येऊन गेलेले आहे. त्यांनी आमची बैठक घेतलेली आहे. सगळे डिपार्टमेंट बोलून काय सुविधा आहे काय नाही हे सगळे चौकशी करून माहिती देऊन आम्हाला हे केलेलं आहे.
त्याच्यामध्ये आरोग्य विभाग, दवाखाना,
सगळे सगळे डिपार्टमेंट, आरोग्य आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, एस टी आहे, हे सगळे बोलवलेले आहेत.
रोज भाविक भक्त भक्तांची संख्या किती आहे? रोज रोज किती संख्या राहील?
जवळजवळ पंचवीस ते तीस हजार लोक दर्शनाला येतात.
रोज.
बस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.